लोकसभा निवडणुकीत भाजपचं चारशे पारचं स्वप्न महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमुळे भंगलं. सलग दहा वर्ष यशस्वी कारभार करणाऱ्या पंतप्रधान मोदींना काँग्रेसचे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांचा चारशे पारचा विक्रम मोडता आला नाही. याला जबाबदार कोण? महाराष्ट्रातील जनता की स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा? लोकसभा निवडणुकीत दोन हजार चौदा व दोन हजार एकोणावीस अशी दहा वर्ष ज्या महाराष्ट्रातील मतदारांनी भाजप व शिवसेना युतीच्या पदरात अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस खासदारांचं दान टाकलं, तो मतदार यावेळी कृतज्ञ का झाला? याचं मंथन भाजपच्या पातळीवर सुरू आहे. सत्तेची झापडं डोळ्यावर बांधलेल्या भाजपच्या नेत्यांना या अपयशामागे आपली काही चूक आहे हे लक्षात यायलाच तयार नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने मात्र या अपयशाची कारणं तात्काळ जाणली. किंबहुना त्यांनी याबाबत भाजपच्या महाशक्तिवान नेत्यांना कल्पनाही दिली होती. मात्र केवळ सत्ता हेच साध्य मानू लागलेले हे नेते अलीकडे संघालाही किंमत देत नव्हते. अखेर त्याची किंमत लोकसभेत भाजपला मोजावी लागली. लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर संघाचे मुखपत्र असलेल्या 'Organizer' मधील लेखात अजित पवारांना युतीत घेतल्यानं भाजपच्या पायावर धोंडा पाडल्याचं स्पष्ट शब्दात नमूद करण्यात आलंय. खरं तर भाजपच्या सामान्य कार्यकर्त्यांचीही हीच भावना होती, पण दिल्लीच्या आदेशापुढे जिथे प्रदेश भाजपच्या नेत्यांना बोलण्याचा अधिकार नाही, तिथे सामान्य पन्ना प्रमुख असो की बूथ प्रमुख असो, त्याच्या मताला काय ती किंमत? पाठोपाठ संघाशी संबंधित साप्ताहिक 'विवेक विचार' या मासिकात निमेश वहाळकर यांनी लिहिलेल्या लेखातून भाजपच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्यात आलं आहे. विशेष म्हणजे हा लेख वहाळकर यांनी एसी केबिनमध्ये बसून लिहिलेला नाहीये, तर लोकसभेतील अपयशाची कारणमीमांसा करण्यासाठी ते स्वतः राज्याच्या वेगवेगळ्या भागात फिरले. भाजप व संघ परिवाराशी संबंधित असणाऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांनाही ते भेटले. मग यात साधा स्वयंसेवक संघ असो की डॉक्टर, वकील, सीए यांच्यासारखे उच्च पदस्थ व्यावसायिक असो, संघ विचारांवर प्रेम करणारे व भाजपला अनुकूल असणाऱ्या या सर्व घटकांकडून वहाळकर यांनी लोकसभा निवडणुकीतील अपयशाची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्यांना जे उत्तर मिळालं ते कदाचित वहाळकरांसारख्या स्वयंसेवकालाही अपेक्षित असंच होतं. अजित पवार यांना महायुतीत घेऊन भाजपनं आपली ब्रँड व्हॅल्यू कमी करून घेतली, असं जे मत 'Organizer' या मासिकात निवडणूक झाल्यानंतर तत्काळ व्यक्त करण्यात आलं होतं, त्याच प्रतिक्रिया किंवा त्यापेक्षाही जहाल प्रतिक्रिया विवेकवादी वहाळकरांना ऐकायला मिळाल्या आणि साप्ताहिक विवेकमधील लेखात त्यांनी परखडपणे ते लिहिण्याचं धाडस दाखवलं. आपल्या लेखात वहाळकर म्हणतात, लोकसभेतील अपयशाची कारणं सांगताना व आपापली नाराजी, अस्वस्थता सांगताना जवळपास प्रत्येक कार्यकर्ता आज पहिली सुरुवात करतो ती राष्ट्रवादी काँग्रेस सोबत केलेल्या युतीपासून. राष्ट्रवादीला सोबत घेणं भाजपच्या कार्यकर्त्यांना आवडलं नाही हे स्पष्टच आहे. याची जाणीव भाजप नेत्यांना नाहीये असंही नाहीये. अलीकडे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनीही एका मुलाखतीत याबाबत भाष्य केलंच होतं. खरं.
तर भाजपने महाराष्ट्रात केलेले पक्ष फोडाफोडीचं राजकारण लोकांना पटलेलं नाहीये. मात्र त्यातल्या त्यात नैसर्गिक युती असलेल्या शिवसेनेला सोबत घेणं, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देणं या घटना कार्यकर्त्यांनी स्वीकारल्या. मात्र हीच भावना राष्ट्रवादी सोबत आल्यानंतर अगदी टोकाला जाऊ लागली. लोकसभेमुळे या नाराजीत आणखी भर पडल्याचं चित्र आहे, असं या लेखामध्ये नमूद करण्यात आलं आहे. दोन हजार चौदा पासून भाजपत आयात नेत्यांची संख्या वाढत आहे. गेली अनेक वर्ष भाजप कार्यकर्ता ज्यांच्याशी लढला त्यात काँग्रेससह विरोधी पक्षाच्या नेत्यांना भाजप आता पायघड्या घालून पक्षात घेऊ लागलाय, त्यांना मोठमोठी पदे देऊ लागलाय. त्यामुळे भाजपच्या निष्ठावंतांवर मात्र अन्याय होतोय. या कारणांमुळे भाजपमधील कार्यकर्त्यातून नेता घडण्याची नैसर्गिक प्रक्रिया, जे भाजपचे सर्वात मोठे बलस्थान आहे, ती प्रक्रिया पुढील काळात दुर्मिळ होत जाईल की काय अशी भीती कार्यकर्त्यांच्या मनात घर करू लागली. भाजप हा आयातांचा पक्ष बनत चाललाय. भाजप हा वॉशिंग मशीन आहे. भाजपचा मूळ कार्यकर्ता केवळ सतरंजी उचलण्यापुरताच आहे. अशा प्रकारचे वातावरण निर्माण करण्याचा पद्धतशीर प्रयत्न विरोधकांकडून सोशल मीडियावरती होतोय. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांच्या मनातील भीती वाढत चालली असल्याकडे वहाळकर यांनी लक्ष वेधले. हा अनुभव भाजपच्या राज्यातील नेत्यांनीही घेतलाय. एकनाथ शिंदेसोबत आल्याने स्पष्ट बहुमत हाती असतानाही भाजपनं अजितदादांना युतीत घेतलं. त्यामुळे अजितदादांच्या गटाला मंत्रिमंडळात नऊ कॅबिनेट मंत्रिपदे द्यावी लागली. भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी केवळ लोकसभा डोळ्यासमोर ठेवून हा आत्मघातकी निर्णय घ्यायला प्रदेश भाजपला भाग पाडलं. त्यामुळे झालं काय की मंत्रिमंडळात भाजपच्या नऊ आमदारांना स्थान मिळू शकलं नाही. त्यांची जागा अजितदादा गटाने घेतली. म्हणजे आयुष्यभर ज्यांनी पक्षांचा झेंडा हाती घेतला त्यांनाही राज्यात आपली सत्ता असूनही सतरंजाच उचलण्याची वेळ आली. बरं, लोकसभेत अजितदादाचा महायुतीला फायदाही काही झालेला नाही, विधानसभेला तो होण्याची शक्यताही नाहीये. म्हणूनच तर आधी ऑर्गनायझर आणि आता साप्ताहिक विवेक मधील लेखांमधून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपला इशारा देऊ इच्छितोय. केवळ सत्तेच्या मोहापायी विवेकशून्य राजकारण न करता अजितदादांशी युती तोडा तरच आगामी विधानसभेला भाजपला भवितव्य, अन्यथा संघासारख्या मार्गदर्शक संस्थांनी दिलेला सल्लाही पाट्यावर मारून भाजपने विधानसभेला अजित पवार गटाला महायुतीत कायम ठेवलेच तर मात्र आगामी निवडणुकीत संघाचा स्वयंसेवकही भाजपच्या विरोधात बंडाचे पाऊल उचलण्यास मागे पुढे पाहणार नाही, असेच संकेत या दोन्ही लेखांमधून मिळत आहेत. मात्र आता भाजपची मोठी अडचण झाली आहे. उपयोग शून्य असलेल्या अजित पवारांना महायुतीतून काढलं तर भाजप मित्रपक्षाचा वापर करून घेऊन नंतर त्यांना फेकून देतो अशी ओरड विरोधक करू लागतील. त्यामुळे पुन्हा भाजपची प्रतिमा मलिन होईल. शिंदे सेनेच्या नेत्यांमध्येही भाजप आपल्याला धोका देईल अशी भावना निर्माण होऊ शकते आणि अजितदादांना सोबत घेऊन विधानसभा लढली तर मात्र भाजपचं जसं लोकसभेत पानिपत झालं त्याची पुनरावृत्ती होईल हे सांगण्यास कुणा ज्योतिषाची गरज उरणार नाही.